नमस्कार मंडळी, आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चांदीच्या ताटात गाजराचा हलवा, रावांचे नाव घेते सासूबाईंना बोलवा. यमुनेच्या डोहात पडे ताजमहालाची सावली, रावांची आई जशी माझी दुसरी माऊली. सासूबाई माझ्या प्रेमळ, सासरे माझे दयाळू, राव तर आहे अतिशय मायाळू. बहिणीसारख्या नणंदा, भावासारखे दीर, रावांचे नाव घ्यायला मन माझे अधीर. सासूबाई आहेत प्रेमळ, जाऊबाई आहेत हौशी, रावांचे नाव घेताना होते मला खुशी. चांदीचे जोडवे पतीची खूण, रावांचे नाव घेते टिंबटिंबची सून. धन्यवाद.